नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. balumama म्हणतात, खरंच तू खूपच नशीबवान आहेस, कारण हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. माझ्या बाळा, हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, वेदना वाऱ्यासारख्या निघून जातील. म्हणून बाळा, हा संदेश खास तुझ्यासाठी आहे, म्हणून पाहून दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. येणाऱ्या आठवड्यामध्ये तुझी प्रार्थना पूर्ण होणार आहे. तुझे आयुष्य अगदी सुख समृद्धीने आणि ऐश्वर्याने भरून जाणार आहे. बाळा, निराश होऊ नकोस. तुझ्या इच्छेसाठी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. होय, खरंच म्हणत आहे बाळा मी, माझ्यावर विश्वास ठेव. जीवनामध्ये तू खूप मोठा व्यक्ती होणार आहेस असा माझा तुला आशीर्वाद आहे. परंतु बाळा, तुझ्या चांगल्या आणि वाईट वेळेमध्ये सतत माझं स्मरण कर. माझ्या बाळा, जीवनामध्ये नेहमी तत्पर राहा. बेसावध जीवन जगू नका. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. आयुष्यामध्ये जेव्हा चुकीची व्यक्ती आपल्याला योग्य धडा शिकवते तेव्हा जीवन जगण्याची योग्य पद्धत कळते. जो व्यक्ती दुसऱ्यांना आधार देतो पण त्या व्यक्तीलाच कुणी आधार देत नाही, पण त्यांनी एकच लक्षात ठेवायचं आहे, ज्यांचे कुणीही नाही त्यांचे फक्त balumama आहेत. मग आपल्याला कुणाची काहीच गरज नाही. balumama म्हणतात, आळशा व्यक्तींचा प्रवास इतका सावकाश असतो की दारिद्र्य त्यांना नेहमीच सहजपणे येऊन गाठते. आळसामध्ये आरंभी सुख वाटते पण त्याचा शेवट मात्र दुःखातच होतो. म्हणून balumama नेहमी सांगायचे, बाळा, जर जीवनामध्ये प्रगती साधायची असेल तर माणसाने एका ठिकाणी बसून राहता कामा नये. नेहमी प्रवाही असावे, पुढे जात राहावे, तरच माणसाची प्रगती होईल. कृतीशून्य माणसं बाळूमामांना आवडत नाहीत, कारण आळस हा माणसाचा शत्रू असतो. म्हणून नेहमी माणसाने उद्योगी राहावे असे बाळूमामांचे म्हणणे होते. जो व्यक्ती नेहमी कष्ट करतो, प्रामाणिक राहतो, त्याच्या पाठीमागे बाळूमामांचा आशीर्वाद सदैव असतो. कारण त्या कष्टाला सुद्धा नशिबाची साथ हवी असते. बाळा, जीवनामध्ये वाईट वेळी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नसतो, तर आपले सामर्थ्य वाढत असते आणि आपले सामर्थ्य आपण वाढवलेच पाहिजे. या उलट आपला अपमान करणारा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला आपले सामर्थ्य वाढवून सिद्ध करून दाखवायचे असते. यामागचे हेच उत्तर आहे. आणि मग तीच व्यक्ती तुमचा मान राखण्यासाठी तुमच्या नावाचा उपयोग करेल, तुमच्या नावाचं मोठेपण इतरांना सांगेल. बाळा, जीवनात घडलेली कोणतीही गोष्ट योगायोगाने होत नाही, तर त्याचाही काही काळ, काही वेळ आणि काही अर्थसुद्धा असतो. बाळा, चांगल्या जीवनाचे महत्त्व मजा करण्यात नसून अनुभवण्यामध्ये चांगल्या जीवनाचे महत्त्व आहे. भक्तांनो, या संदेशाशी जर तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला व्हिडिओ शेअर करा, भाग्यवान ठरशील. जीवनामध्ये काही मिळवायचे असेल तर वाकायला शिका, कारण विहिरीमध्ये पडणारी बादली नतमस्तक होऊन विहिरीमध्ये पडली तरच ती पाणी घेऊन वर येते. जीवनामध्ये जो चिंता करतो तो दुःखी असतो, पण जो व्यक्ती बाळूमामांचे चिंतन करतो तो मात्र जीवनामध्ये सुखी असतो. आता तुम्ही ठरवा की तुमच्या आयुष्यामध्ये चिंता करून तुमच्या आयुष्याची वाट लावायची आहे की बाळूमामांच्या नावाचं चिंतन करून आयुष्याचं, जीवनाचं सार्थक करून घ्यायचं आहे आणि संकटमुक्त व्हायचं आहे, हे तुम्हीच ठरवा. आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नका, कारण नशीब बदलतं, आरसा तोच राहतो. फक्त चित्र बदलत राहतं, पण तुम्हाला स्वतःला सुधारावे लागेल. इतर लोक फक्त मार्गच दाखवू शकतात. balumama म्हणतात, बाळा, तू मला कुठे शोधणार? जर मी तुला तुझ्या हृदयामध्ये दिसत नसेल किंवा जिवंत प्राण्याच्या हृदयामध्ये दिसत नसेल, जिवंत प्राण्यामध्ये मी तुला दिसत नसेल, तर जीवनामध्ये मी तुला कधीही मिळणार नाही. mama म्हणतात, बाळा, तुझ्या हातातलं काही गेलं तर दुःख मानून घेऊ नकोस. बाळा, हातातलं कोणी हिसकावून घेतलं तरी नशिबातलं कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. आणि एवढं मात्र लक्षात ठेव, फुकटचं कधीच पुरत नाही आणि कष्टाचं कधीच संपत नाही. जीवनामध्ये गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. माणूस नेहमी जीवनामध्ये सोन्यासारखं व्हावं असं आपण म्हणत असतो, परंतु तसं पाहिलं तर त्या सोन्याचा तरी काय उपयोग आहे? अगदी ते सोनं तिजोरीपुरतं, गरज भागवण्यापुरतं, शोभेपुरतं, बस एवढाच ना त्या सोन्याचा उपयोग. परंतु मला असं वाटतं, माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं आणि जिथे जाईल तिथे सोनं करून यावं. तुम्ही कितीही हुशार असाल, पण माणसाशी कसं वागावं, कसं बोलावं हे जर तुम्हाला समजत नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीही उपयोग नाही. काही गोष्टी ज्याला समजतात त्यालाच सांगणे योग्य आहे आणि ज्याला नाही समजत त्याला टाळणेच योग्य आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामा महाराज की जय.